आज आपण अगदी टेस्टी असा मॅकरोनी पास्ता घरीच बनवणार आहोत. अगदी सिंपल रेसिपी आहे, बनवायला तर फक्त 15 मिनिट लागतील आणि कोणी विश्वाससुद्धा करणार नाही की हा पास्ता तुम्ही एवढ्या कमी वेळात कसा बनवला. अगदी झटपट बनतो आणि तेवढाच टेस्टीसुद्धा होतो. एक पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचे, अर्धा चमचा मीठ टाकायचे, 2 पळी तेल टाकायचे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी आपल्याला मॅकरोनी पास्ता टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा पास्ता 5 मिनिट उकळून घ्यायचा आहे. लहान मुलं खाणार असतील तर 2-3 मिनिट जास्त उकळायचा, नरम पडतो, मुलं अगदी आवडीने सुद्धा खातात. त्यानंतर पास्ता उकळल्यानंतर कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये 3-4 पळी तेल टाकायचं आणि सगळ्या ज्या भाज्या घरात अवेलेबल असतील त्या तुम्ही टाकून घ्यायच्या. यामध्ये आता आपण तेल गरम झाल्यानंतर अद्रक आणि लसूण बारीक चिरून घेतलेलं ते टाकलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा, तो सुद्धा यामध्ये परतून घ्यायचा. अगदी कांदा छान असा नरम पडल्यानंतर त्यामध्ये आता पुढील साहित्य टाकूया. कांदा छान नरम पडलेला आहे. यामध्ये आता आपण शिमला मिरची टाकून घेणार आहोत, गाजर टाकून घेणार आहोत, तुमच्याकडे वटाणे असतील ते सुद्धा टाकू शकतात. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचा आहे. ह्या भाज्या सगळ्या छान बारीक चिरायच्या, मुलं दाताखाली आल्यानंतर खात नाही. बारीक चिरलेल्या असल्या की पटकन शिजूनसुद्धा जातात आणि मुलं आवडीने सुद्धा खातात. हे संपूर्ण भाज्या आपल्या फ्राय झाल्यानंतर नरम पडल्यानंतर त्यामध्ये आपण 2 मोठे चमचे टोमॅटो सॉस टाकायचा आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं. 1 चमचा आपल्याला यामध्ये शेजवान चटणी जर तुमच्या घरात अवेलेबल नसेल तर स्किप करू शकतात, तीसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर सगळं एकजीव केल्यानंतर यामध्ये आता आपण उकळलेला पास्ता टाकून घ्यायचा आहे. सगळं साहित्य छान एकजीव करून घ्यायचं. गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा. मंद आचेवर आपल्याला हा पास्ता छान 5 मिनिट असा शिजवून घ्यायचा आहे. अगदी टेस्टी आणि छान लागतो. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. पास्तामध्ये उकळताना मीठ टाकलेले होते म्हणून आता थोडासा कमी मिठाचा वापर करायचा. त्यानंतर पास्ता मसाला टाकायचा. त्यानंतर पास्ता मिक्स होते ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेले आहे. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. सगळा पास्ता व्यवस्थित एकजीव करायचा आणि छान असं मुलांना खायलासुद्धा द्यायचा. हा पास्ता खायला एवढा टेस्टी लागतो. जर तुमच्याकडे चीज अवेलेबल असेल ते सुद्धा तुम्ही यामध्ये किसून टाकू शकतात. अगदी 20 मिनिटात झटपट पास्ता झालेला आहे. बघू शकता परफेक्ट झाला आहे, मस्त मोकमोकळासुद्धा झालेला आहे, जरासुद्धा चिटकलेला नाही. मुलांच्या टिफिनलासुद्धा सकाळी झटपट देऊ शकतात. मुलांना तर पास्ता खूपच आवडतो, अगदी आवडीनेच खातील. एवढी सोपी रेसिपी आहे, सकाळी घाईच्या वेळेससुद्धा झटपट बनवू शकतात. तुम्ही मुलांसाठी हा पास्ता एकदा नक्की ट्राय करा. मुलं काय मोठेसुद्धा आवडीने खातील. एवढा टेस्टी हा पास्ता होतो, खायलासुद्धा अगदी चविष्ट लागतो. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.